नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण आता न्यायालयाच्या पूर्णपणे युक्तिवादापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. महत्त्वाचे आरोपी पकडले गेलेले आहेत. निलेश चव्हाण, जो ज्यानं वैष्णवीचं बाळ आपल्या ताब्यात घेतलेलं होतं, त्याचा त्याला देखील आज नेपाळमधनं पकडलेलं आहे. आता या प्रकरणामधला जो सगळा पुढचा लढा आहे तो न्यायालयामध्ये लढला जाणार आहे. या न्यायालयामधला लढा किती किचकट आणि किती चिवट असणार आहे याचं खरं तर प्रात्यक्षिकच हगवणे यांचं वकील जे आहेत विपुल होशिंग यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी अशा प्रकारचा युक्तिवाद केलेला आहे की या प्रकरणाबद्दल लोकांमध्ये जी आधीची चीड होती त्या चिडीमध्ये आणखीन भर पडलेली आहे. लोक अधिक आक्रमक झालेले आहेत. इथपर्यंत की रोहिणी खडसे यांच्यासारख्या नेत्या देखील असं म्हणतायत की जो कोणी हगवणे यांच्या यांच्या वकिलाच्या कानाखाली मारेल त्याचा मी सत्कार करेल. खरोखरीच हगवणे यांच्या वकिलांचं जे वर्तन आहे ते एवढं आक्षेपार्ह आहे का, आणि नक्की त्यांचं काय चुकलेलं आहे आणि खरोखरीच त्यांच्या कानाखाली लगावण्याची गरज आहे का? कोणत्याही वकिलाचं काम काय असतं तर आपल्याकडे जो अशील आलेला आहे त्या अशिलाला सु निर्दोष ठरवणं किंवा निर्दोष मुक्त करणं, त्यासाठी न्यायालयामध्ये त्यासाठी तथ्य मांडणं, पुरावे मांडणं, आपली बाजू भक्कमपणे मांडणं आणि समोरच्या बाजू ही कशी कमकुवत आहे, कसे त्याचे त्यातले जे दुवे आहेत, कमकुवत दुवे ते उघड करणं. आता जेव्हा विनयभंग किंवा बलात्कार किंवा एखाद्या महिलेचा मृत्यू असे जेव्हा विषय येतात तेव्हा वकील मंडळी मात्र अनेकदा आपली हद्द सोडतात हे दिसून आलेलं आहे. वकील मंडळीच काय तर न्यायाधीश मंडळी देखील अशा प्रकारची वक्तव्ये करतात. पॉस्कोच्या अंतर्गत एक केस मला आठवते आहे, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातली आहे. तेव्हा असं म्हटलेलं होतं की एखाद्या पुरुषानं महिलेसमोर चेन उघडणं हा काही लैंगिक अत्याचार नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट हे जजसुद्धा करतात. त्यामुळे वकील तर कोणत्या लेवलला जातील, कोणत्या थराला जातील हे काही सांगता येत नाहीत. त्यामुळे हगवणे यांच्या वकिलांनी पहिल्यांदा काय केलेलं आहे तर वैष्णवीची बदनामी होईल अशा प्रकारची वक्तव्य न्यायालयामध्ये केली. एक प्रकारे न्यायालयामध्ये त्यांनी बाजू मांडली, तिथपर्यंत ते ठीक होतं, पण आणि माध्यमांसमोर येऊन देखील त्यांनी तेच पुन्हा पुन्हा कथन केलं. आता वैष्णवी या जगामध्ये हयात नाहीये, तिला तिचा बचाव करता येणार नाहीये, त्यामुळं तिची जी चारित्र्य हननाची मोहीम हगवणे यांच्या वकिलांनी जी चालू केलेली आहे त्याच्याबद्दल अनेकांना चीड आलेली आहे. हगवणे कुटुंब किती चांगलं आहे, किती अगदी उदार मतवादी आहे, किती श्रीमंत आहे याचे दावे त्यांनी त्यात केलेले आहेत. पण जेव्हा वैष्णवीच्या वडिलांची आपण नंतर मुलाखत ऐकतो तेव्हा हगवणे यांच्या वकिलाने केलेले दावे किती फोल आहेत याचं देखील प्रत्यक्ष मिळतं. दुसरी गोष्ट जी आहे की त्यांनी हिंसेचं समर्थन केलेलं आहे. म्हणजे चार कानाखाली मारल्या म्हणजे ती हिंसा आहेच असं त्यांनी मानलेलं नाही आहे. आणि एका प्रकारे वैष्णवीला जी वैष्णवीला समजा काही जी मारहाण झालेली आहे त्यांच्या म्हणण्यानुसार चारच का चापटी कानाखाली लगावलेल्या आहेत, त्या योग्य होत्या याचं देखील समर्थन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आपल्या अशिलाच्या बचावासाठी जी व्यक्ती मृत झालेली आहे तिच्याबद्दल काहीही बडबड करण्याचा अधिकार खरोखरीच अशिलाच्या वकिलाला मिळतो का, हा प्रश्नच आहे. तिसरी जी गोष्ट आहे, ज्या वैष्णवीच्या शरीरावरती खुणा आहेत त्या खुणांबद्दल मात्र हे वकील काही बोलत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे, या या ज्या मारहाणीच्या खुणा आहेत त्या तिच्या आत्महत्येच्या आधी झालेल्या आहेत का, त्या हगवणे कुटुंबानंच मारहाण केलेली आहे का, किंवा त्या कशामुळे झालेल्या आहेत याचा कोणताही वैद्यकीय पुरावा नाही, अशा देखील तांत्रिक बाबी ते उपस्थित करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये देखील या मारहाणीच्या ज्या खुणा आहेत त्यांचं अवधी किंवा त्या, त्या ती मारहाण कधी झालेली आहे हे स्पष्ट होत नाही आणि याचा अर्थ ही मारहाण वैष्णवीच्या नवऱ्यानं किंवा सासऱ्यानं किंवा दिरानंच केली याबद्दल ठामपणे कोणी सांगू शकत नाही. आता यातला ही तांत्रिक मुद्दा जरी त्यांनी उपस्थित केला आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जरी तसं नसेल तरी मग ही मारहाण कोणी केली हा लॉजिकल मुद्दा शिल्लक राहतोच. मग याबाबत जे पुरावे वैष्णवीच्या बोलण्यातनं आलेले आहेत, तिने तिच्या कुटुंबाला सांगितलेले आहेत, त्याचं ते त्याबद्दल हे विपुल जे ॲडव्होकेट विपुल आहेत हे खरोखर अनभिज्ञ होते का? म्हणजे आपल्या अशिलाच्या बचावासाठी न्यायालयात एक काहीतरी काहीतरी एक बनावट कथानक रचायचं हा जो वकिलांचा नेहमीचा फंडा असतो तोच फंडा हगवणेंच्या वकिलानं या केसमध्ये वापरलेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की जी व्यक्ती हयात नाही आणि जी व्यक्ती स्वतःचा बचाव करू शकत नाही तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणं हे चुकीचेच आहे. आणि मह आधी म्हटलं त्या पद्धतीनं महिलांना तर याबाबत अनेकदा सामोरं जावं लागतं. म्हणजे जर एखादी बलात्काराची जर फिर्याद असेल तर बलात्काराची फिर्याद करणारी महिलाच कशा प्रकारे बदनाम होईल हे पहिलं काम वकील न्यायालयामध्ये करत असतात आणि तोच कित्ता मला वाटतं विपुल यांनी निवडलेला आहे. पण याचा अर्थ त्यांच्या कानाखाली मारावी का, हा जो मुद्दा आहे तो देखील तितकाच आक्षेपार्ह आहे. एकतर असं हिंसेला कोणतंही समर्थन देणं हे राजकीय नेत्याला शोभत नाही. आता विपुल यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याची शहानिशा किंवा त्याच्यावरती योग्य जो निर्णय आहे तो न्यायालय देणार आहे. आता विपुल यांचे मुद्दे आपण समाज माध्यमावर खोडू शकतो, जे सरकारी वकील विशेष नेमलेले आहेत ते खोडू शकतात. पण त्यांनी आपल्या अशिलाच्या बचावासाठी जर काही मांडलं तर याचा अर्थ त्यांच्यावरती हल्ला करणं, हे हल्ला करण्याची भाषा करणं हे देखील चुकीचं आहे. न्यायालय याबाबत त्याची योग्य ती दखल घेऊनच हगवणे यांच्याबाबतचा न्यायनिवाडा करू शकेल. त्यामुळं राजकीय नेत्यांनी देखील सवंग लोकप्रियतेसाठी अशा प्रकारची विधानं करणं हे खरं तर चुकीचं आहे. आता त्या वकिलांनी जो काही युक्तिवाद केलेला आहे त्याच्याबद्दल मतमता मतांतरे असू शकतात. त्याबद्दल मलाच देखील असं वाटतं की त्या वकिलानं हद्द आपली युक्तिवादाची ओलांडलेली आहे आणि नको त्या टेरिटरीमध्ये घुसून वैष्णवीची बदनामी करण्याचा त्यानं त्यांनी प्लॅन केलेला आहे. खरं तर हे त्यांनी टाळायला हवं होतं. जे काही तांत्रिक पुरावे आहेत किंवा जे खरोखरीच तुम्ही सांग सांगता की हगवणे कुटुंबानं हुंड्यासाठी काही छळ केलेला नाही आहे, त्यांच्याकडे पाच पाच कोटींच्या गाड्या होत्या, त्या त्यांची मालमत्ता भरपूर आहे, हे हे असं ते ते जे दावा करतायत त्याची दुसरी बाजू देखील आहे. पण ठीक आहे, आशिलाच्या बचावासाठी त्यांना हे बोलावं लागतं, इथपर्यंत आपण मान्य करूया. पण महिलांबाबत कुठेतरी सीमारेषा असावी असं जे सगळ्यांचं मत आहे, या निमित्तानं जे झालेलं आहे त्याच्यावर देखील या हगवणे यांच्या वकिलानं पुढचा युक्तिवाद करताना तो विचार करणं गरजेचं आहे, एवढं मात्र निश्चित. अन्यथा एखाद्या महिलेने तक्रार केली तर तीच कशी दोषी आहे आणि तिच्यावरती तिच्या चारित्र्याचं हनन करून तिची तक्रार ही कशी खोटी आहे आणि जो आरोपी आहे तोच कसा व्हिक्टीम आहे किंवा तोच त्या महिलेच्या त्रासाला कसा कंटाळलेला आहे, हे जे सांगणं हे जे सांगण्याची परंपरा वकिलांनी निर्माण केलेली आहे ती वैष्णवीच्या निमित्तानं बंद व्हायला हवी, एवढं मात्र निश्चित. आणि आणखीन याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की राजकीय नेत्यांनी देखील याबाबत इतकी आगलावी विधानं केलेली आहेत की त्याच्यामुळे खरोखरी जर एखाद्या वकिलावरती उद्या जर हल्ला झाला तर त्याचा दोष कोण आणि त्याचा आरोपी कोण याची देखील आपल्याला काळजी करावी लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.